दिनांक सत्तावीस रोजी विद्यादायी प्राथमिक प्रा माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा वरुड तालुका शिरपूर येथे शिवसेना उपनेत्या शुभांगीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व मिठाई वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी मनोगत व्यक्त करताना भरत राजपूत म्हणाले स्वर्गीय बाळासाहेब यांची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण याचाच एक भाग म्हणून आज या गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख भरतसिंग राजपूत शाळेचे संचालक विवेक सूर्यवंशी उपजिल्हा संघटक राजू टेलर महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील शिवसेना विधानसभा छत्रप्रमुख जितेंद्र राठोड युवराज पाटील अत्तरसिंग पावरा अनिकेत बोरसे बटू शिंदे विलास पाटील चेतन जाधव चेतन मोरे शंकर पाटील मनोज मराठे भूपेश मराठे आदी उपस्थित होते तर ते खरोखर हे पोरं आपल्या आई वडिलांना सोडून आपल्यालाच आई वडील मानून आपल्याला संस्था चालक असतील सुनाग्यताई असतील किंवा या ठिकाणी त्यांची देखरेख करणार शिक्षक वृंद असेल त्यांना खाऊ घालणारी जी मावशी असेल जी ताई असेल ज्यांचे खरोखर आभार मानले पाहिजे आणि निश्चितच पोरांनो ह्यावेळेस ते तुमचा खूप जास्त वेळ घेत नाही पण ज्याप्रमाणे राजू टेलर यांनी सांगितलं की तुमच्यापैकी जे एक जण या धुळे जिल्ह्याचा कलेक्टर दिसला पाहिजे या शिरपूर तहसीलचा तहसीलदार दिसला पाहिजे किंवा इतरत्र महाराष्ट्रात किंवा देशात आय एस आय पी एस अधिकारी बनला पाहिजे डॉक्टर बनला पाहिजे खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे एक काल कालपर्वाकडे एक बातमीकट्टा एक न्यूज पोर्टल आहे त्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो तर त्या ठिकाणी जे आपल्या शिरपूर कुठे कुठे रुग्णालयात ज्यांची नियुक्ती झाली सुशील पवरा म्हणून त्यांना जर पाहिलं तर दिसताना आपले युवा सेनेचे शहर तालुका युवा अधिकारी आहेत चेतन बस त्यांच्या हातात त्यांचा शरीर बांधा आहे जे त्या डॉक्टर दवाखान्याचे कुठे रुग्णालयाचे इन्चार्ज आहेत असं वाटत नाही त्यांच्याकडे प्रचंड ब्रिलियंट माणूस आणि दुसरे विनोद पावरा जे याच मातीतले डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर झाले आणि निश्चितच त्या ठिकाणी आदिवासींची तर सेवा करतातच परंतु आदिवासींची सेवा करत असताना ते प्रत्येक पेशंटला कुणालाही आज डॉक्टर पेशा जर म्हटला तर तो, तो एक चेन पद्धतीने चालत असतो आणि पेशंटांना जेवढं काही ओढता येईल तेवढं ओढण्याचा प्रयत्न पण त्या विनोद पवारा डॉक्टरांचे ते खरोखर चांगल्या लोकांना देखील गुण येतो त्या राम कॉम्प्लेक्सला किंमत नव्हती पण विनम पवार आल्यामुळे राम कॉम्प्लेक्स आता लोकांना माहिती पडलेला आहे